बुलढाणा जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 15 वर्षीय मुलीचे आईवडील 23 वर्षीय तरुणाच्या मागे विळा घेऊन धावले. दाम्पत्याने पाठलाग करताच तरुणाने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी 15 वर्षीय मुलीने सुद्धा गळफास घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना बुलढाण्यातील संग्रामपूर तालुक्यात घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की तरुणाचे वडील प्रभाकर मधुकर पुंडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यांचा मुलगा श्रीकृष्ण पुंडे यानं शुक्रवारी दुपारी विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. श्रीकृष्ण दुपारी शेतात जात असताना आरोपी दाम्पत्याने विळा दाखवून तुला खल्लासच करतो अशी धमकी दिली. त्यावेळी आरोपी तरुणाच्या मागे विळा घेऊन धावले. आरोपी तरुणाच्या मागे धावत असताना तिथं असलेल्या लोकांपैकी गोपाळ आढाव यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण तिथून धावत सुटलेल्या तरुणाने घाबरून विहिरीत उडी मारली. यावेळी आरोपीच्या पत्नीने आढाव यांना पतीला अडवू नये असं सांगितलं. त्यानंतर दोघेही तरुणाच्या पाठीमागे धावले. 23 वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दाम्पत्याच्या 15 वर्षीय मुलीने सुद्धा गळफास घेऊन जीवन संपवले. 15 वर्षीय मुलगी घरात एकटीच होती. तिने पंख्याला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली.